शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. एम ए मराठी भाग एक, सत्र पहिले, घटक चौथा, भाषा आणि साहित्याचे मूलबंध. सारांश. फार प्राचीन काळापासून साहित्यप्रकार मानले गेले आहेत. साहित्याच्या आविष्कारामध्ये परंपरांचा विचार करताना साहित्यप्रकारांचा विचार करावा लागतो. पण निरनिराळे साहित्यप्रकार म्हणजे स्वतंत्र, निखालस असे कप्पे नसून त्यांच्यात साम्यभेदयुक्त नाते असते. साहित्यप्रकार ही काही नुसती नावे नसतात. ती एका विशिष्ट साहित्य परंपरेचा भाग म्हणून अस्तित्वात येतात आणि त्या साहित्य परंपरेने त्यांचे स्वभाव घडवलेले असतात. त्या त्या काळातील सामाजिक, सांस्कृतिक गरजांनी विशिष्ट साहित्यप्रकार सिद्ध होताना दिसतात किंवा एकापेक्षा अधिक साहित्यप्रकार परस्परांमध्ये मिश्रित होऊन त्यातून नवा साहित्यप्रकारही अस्तित्वात येऊ शकतो. कथनात्म, नाट्यात्म आणि भावकाव्यात्म हे साहित्याचे तीन मूलबंध मानण्यात येतात. या तीन मूलबंधांना पायाभूत करार अशी संज्ञा वापरली जाते. करारामधून विशिष्ट साहित्यप्रकार सिद्ध होतात असे म्हणण्याऐवजी विशिष्ट साहित्यप्रकारांमध्ये विशिष्ट कराराचे तत्त्व प्रामुख्याने आढळते असे म्हणणे उचित ठरते. ही तिन्ही मूलबंध अथवा पायाभूत करार प्रत्यक्ष साहित्यकृतीमध्ये विशुद्ध रीतीने आढळत नाहीत. त्यांच्यात सरमिसळ आढळते. काही साहित्यमीमांसकांनी साहित्यप्रकार हे स्थिर आणि अपरिवर्तनीय असतात अशी भूमिका घेतलेली आहे. प्रत्येक साहित्यप्रकाराचे सत्व हे त्या प्रकारातील सर्व साहित्यकृतींमध्ये असायलाच हवे आणि कोणत्याही काळात व ठिकाणी ते सारखेच राहणार अशी ही भूमिका एकसत्ववादी भूमिका म्हणून ओळखली जाते. या भूमिकेमागे प्लेटोप्रणीत दृष्टिकोन मुख्यत्वेकरून आहे. या भूमिकेच्या विरुद्ध अशी भूमिका एकोणिसाव्या शतकात मांडली गेली. साहित्यप्रकार हे मुळात नसतातच. साहित्यप्रकार हे बाहेरून लादलेले, कृत्रिम आणि उपरे आहेत. ती केवळ एक व्यावहारिक सोय आहे. साहित्याच्या निर्मिती प्रक्रियेत आणि आस्वादनाच्या प्रक्रियेत साहित्यप्रकार अशी काही गोष्ट नसतेच अशा आक्रमक भूमिकेला नाममात्रवादी भूमिका म्हटले जाते. साहित्यप्रकार हे अढळ स्वरूपाचे नसल्याने त्यांच्या संकल्पनेतही बदल होत जातो. म्हणून साहित्यप्रकारांना अढळ मानून प्रत्येक प्रकाराला एकच एक सत्व असते, हे सत्व सार्वत्रिक व सनातन स्वरूपाचे असते असे मानणारी एकसत्ववादी भूमिका आणि साहित्यप्रकारांना नाकारून त्यांना नाममात्र दर्जा देणारी नाममात्रवादी भूमिका या दोन्ही भूमिका टोकाच्या ठरतात.
गोष्ट सांगणे किंवा गोष्ट ऐकणे ही मूलभूत प्रेरणा आहे. काही घडो अथवा न घडो, आपण आपल्या अनुभवात दुसऱ्यांना सहभागी करून घेतो. सांगणे म्हणजेच कथन हे आत्माविष्काराचे एक रूप आहे. कथनरूपाचा लघुत्तम घटक घटना असतो. कथात्मक साहित्यातून विशिष्ट संगतीने गुंफल्या गेलेल्या अशा घटनामालिकांचे कथन केले जात असते. घटना सामान्यतः घडून गेलेल्या असतात, म्हणून कथात्मक साहित्यातील काळ भूतकाळ असतो. कथन करण्यासाठी लेखक निवेदकाचे एक पात्र निर्माण करतो. निवेदन प्रथमपुरुषी किंवा तृतीयपुरुषी असते. घटना, पात्रे, वातावरण यांच्या पूरक व कलात्मक जोडणीतून घटनांना उठाव मिळतो. कवीच्या आंतरिकतेचा, त्याच्या भावना, अनुभव, विचार यांचा आविष्कार भावकाव्यात्मक साहित्यात महत्त्वाचा ठरतो. भावकवितेची वैशिष्ट्यपूर्ण आत्मपरता इतर साहित्यप्रकारात इतकी प्रकर्षाने बघायला मिळत नाही. लयबद्धता, अनेकार्थक्षमता, अल्पाक्षरत्व, जीवनाशयक्षमता, संवेद्यता असे काही घटक भावकवितेचे सांगता येतील. भावकविता नेहमीच अभिधा अर्थाची कक्षा ओलांडून व्यंजकतेच्या पातळीवर वावरते. भावकविता हेच कवितेचे मूळ रूप मानण्यात येते. सादरीकरण हे नाट्यात्मक प्रकाराचे व्यवच्छेदक लक्षण आहे. नाट्यप्रयोगाची कलात्मकता आणि नाटकाचे तंत्र अशा दोन पातळ्यांवर सादरीकरणाचा विचार करावा लागतो. विषयसूत्र, संविधानक, पात्रचित्रण आणि संवाद हे नाटकाचे संहितानिष्ठ, तर नेपथ्य, प्रकाशयोजना, वेशभूषा, रंगभूषा वगैरे सादरीकरणाचे घटक मानता येतील. धन्यवाद.